नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नातेसंबंध हे प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद आणि समाधान देणारे असतात. पण अनेकदा असं होतं की आपला जोडीदार आपल्या भावना समजून घेत नाही, उलट मानसिक त्रास देतो. सध्याच्या काळात असे अनेक नवरा बायको आहेत की जे फक्त समाजाच्या बंधनामुळे एकत्र राहतात, पण त्यांच्या मनात एकमेकांबद्दल प्रेम, जिव्हाळा किंवा स्नेह उरलेलाच नसतो. काही स्त्रिया नवऱ्याच्या अरेरावीला बळी पडलेल्या असतात, काहींचे सतत वाद असतात, तर काही त्याच नात्यातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतात. अशा परिस्थितीत मनात हा प्रश्न येतो की हा माणूस कधी बदलेल? पण जर खरं प्रेम असेल तर नातं तोडायचं नसतं, तर ते जोडायचं असतं. जोडीदाराचा हट्टीपणा किंवा त्रासदायक सवयी बदलायच्या असतील तर त्यासाठी काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. तेव्हा नवरा बायकोच्या नात्यामध्ये फक्त गोड बोलून उपयोग नाही किंवा सतत भांडण करूनही नातं संपवूनही टाकणं योग्य नाही. म्हणूनच काही गोष्टी अवलंबल्यास तुमच्याबद्दलचा, जोडीदाराबद्दलचा दृष्टिकोन आणि वागणूक सकारात्मकरित्या नक्की बदलू शकते. प्रत्येक माणसात बदल घडवण्याची क्षमता असते, फक्त त्याला योग्य मार्गदर्शन आणि योग्य दृष्टिकोन मिळाला पाहिजे. पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तो कसा वागत असेल तरीही त्याच्यावर अतिप्रेमाचा वर्षाव करू नका. काही लोक आपल्या जोडीदाराला सुधारण्यासाठी त्याला प्रेमाचा ओव्हरडोस देतात, अगदी लहान मुलासारखं वागतात. पण लक्षात ठेवा, जेव्हा एखाद्यावर अतोनात प्रेम केलं जातं तेव्हा त्याला त्याची किंमत वाटत नाही, तो माजू लागतो. प्रेम करायला काहीच हरकत नाही, पण स्वतःचा स्वाभिमानही विसरू नका. तुमचं प्रेम विनवणी वाटायला लागते. पण प्रेम आणि लाचारी यामध्ये मोठा फरक आहे. जोडीदारावर प्रेम करणं योग्य आहे, पण गुलामी करू नये. ओके, नाही माझं संपूर्ण आयुष्य तुझ्याभोवती फिरतं असा संदेश कधीही देऊ नका. जसं म्हणतात की प्रेमात शहाणपण हवं, भावनिक दुर्बलता नको. जेव्हा कोणालाही सहज आणि भरभरून प्रेम मिळतं तेव्हा त्याला त्याचं महत्त्व वाटत नाही. तुम्ही स्वाभिमान गमावून जोडीदाराच्या प्रत्येक गोष्टीला मान्यता दिली तर तो सहजपणे तुम्हाला गृहीत धरू लागेल. जर तो तुम्हाला सतत दुर्गतीला लावत असेल आणि तुम्ही ते हसत हसत स्वीकारत असाल तर तो बदलणार कधीच नाही. प्रेमामुळे माणूस घडतो, पण ते गरज बनलं की अधोगती सुरू होते. म्हणूनच प्रेम द्या, पण स्वतःच्या अति अस्तित्वाची किंमत मात्र विसरू नका. दुसरं महत्त्वाचं म्हणजे त्याला कमी लेखू नका, पण स्वतःलाही कधीच दुर्लक्षित करू नका. नात्यात दोघेही समान महत्त्वाचे असतात. काही लोक जोडीदाराच्या अहंकारी वागणुकीसमोर स्वतःला ते नगण्य समजतात, पण हे चुकीचं आहे. खरं प्रेम तेच असतं जिथे दोघेही एकमेकांच्या बरोबरीने उभे राहतात, एकमेकांना समजून घेतात आणि तडजोड करतात.
जर तो स्वतःलाच नवरा, बॉस समजत असेल तर त्यालाही स्पष्ट करा की हे नातं समर्पणाचं आणि समजूतदारीचं आहे, मालकी हक्काचं नाही. स्वतःला कमी समजू नका. त्याला हे कळू द्या की तुझ्याशिवाय माझं आयुष्य आहे, मी स्वतंत्र आहे. जर तुम्ही प्रत्येक वेळी त्याच्या शब्दांना मुकाट्याने मान डोलावत राहिलात तर तो कधीच बदलणार नाही. त्याला असं वाटू द्या की ही माझ्याशिवायही आनंदी राहू शकते. एकदा त्याला तुमच्या अस्तित्वाची खरी किंमत कळली की त्याच्या स्वभावात हळूहळू सकारात्मक बदल घडायला लागतील. कधी कधी काही जण जोडीदाराच्या उद्धट वागण्याला उगाचच झुकतं माप देतात, त्याच्या अहंकाराला घाबरतात. काहींना वाटतं की पुरुषांनी असंच वागायचं असतं, त्यामुळे ते त्याच्या तिरस्कारपूर्ण वागणुकीकडे दुर्लक्ष करतात. पण यामुळे तो माजू लागतो. जर तो तुम्हाला किंमतच देत नसेल आणि तुम्ही त्याच्या अहंकारासमोर नमतं घेत असाल तर तो जास्तच हट्टी बनेल. तेव्हा मी आहे, माझ्यामध्ये आत्मविश्वास आहे हे त्याला दाखवून द्या. कोणालाही झोकवायचं असेल तर आधी स्वतः ताठ उभे राहा. त्याला वाटू द्या की हे माझ्याशिवाय जगू शकते. तो जितका ॲटिट्यूड दाखवेल तितकंच तुम्ही शांत आणि स्थिर राहा. मी एक स्वतंत्र व्यक्ती आहे, माझा स्वतःचा मान सन्मान आहे असं ठाम चेहऱ्यावर ठेवा. त्याच्याकडे दुर्लक्ष करा, स्वतःमध्ये सुधारणा करा, तुमची कौशल्य वाढवा, आत्मविश्वास वाढवा, तुमच्यातला कमीपणा दूर करा, प्रेम वाढवा. त्याची दडपशाही सहन करू नका. तो जर चुकत असेल तर त्याच्या चुका त्याला दाखवून द्या, पण योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने दाखवून द्या. ते हुशारीनं तुम्हाला त्याच्या चुका मांडता आल्या पाहिजेत. काही लोक काही चुकतं हे ओळखतात पण स्पष्ट सांगायला घाबरतात. जर तुम्ही शांत बसला तर तो कधीच बदलणार नाही, तेव्हा घाबरू नका. पण त्याला थेट दोष देण्याऐवजी योग्य क्षणाची निवड करा आणि त्याला समजून सांगा. एखाद्या शांत वेळी त्याला सहज विचारून बघा की मी असं वागले तर तुला कसं वाटेल. जर त्याने तुच्छतेने उत्तर दिलं तर समजून जा की त्याला आपली चूक मान्य करायची तयारी नाही. तर त्याच्या वागण्याचा तुम्हाला आणि नात्याला काय परिणाम होईल हे त्याला स्पष्ट करून सांगा. थेट हल्ला करणं टाळा, कारण काही लोक लगेचच बचावात्मक होतात आणि स्वतःच्या चुका मान्य करण्याऐवजी उलट त्याच्यावरच आरोप करतात. त्याला त्याचाच आरसा दाखवा, पण संयमाने. जेव्हा तो शांत असेल त्यावेळी त्याला आपल्या वागणुकीबद्दल विचार करायला लावा. योग्य संवाद आणि संयमानेच तुम्ही त्याच्या वागणुकीत सकारात्मक बदल घडवून आणू शकता. त्रास देणाऱ्याला हरवायचं असेल तर कधीकधी त्यालाच त्याच्या भाषेत उत्तर द्यावं लागतं. जर समोरचा सतत हट्टपणाने वागत असेल तर फक्त गोड बोलून काहीही साध्य होणार नाही. त्याला तेवढ्याच ताकदीने उत्तर द्या. तो जर तुम्हाला किंमत देत नसेल तर तुम्हीही त्याच्या सतत पुढे मागे करू नका. जर तो म्हणत असेल की तुझ्याशिवाय माझं काही अडत नाही, तर मात्र त्यालाच ठणकावून सांगा की माझ्याशिवायही तू जगून बघ. जर तो मुद्दाम तुम्हाला दुर्लक्ष करत असेल तर तुम्हीही त्याला तसंच वागून दाखवा. समोरचा कितीही कूल असल्याचा आव आणत असला तरी त्याला थोडीच तोड प्रत्युत्तर द्या.
त्याशिवाय तो जाग्यावर येणार नाही. यासाठी भांडण करायची गरज नाही. फक्त व्यवस्थित पद्धतीने तुम्ही तुमचं अस्तित्व त्याला ठणकावून सांगा. काही लोक प्रेमाच्या नावाखाली तुमच्यावर वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतात, पण तुम्ही त्याला कधीच होयला होय म्हणू नका. जेव्हा तुम्हीही तितकंच योग्य ॲटिट्यूड दाखवता तेव्हा त्याला कळतं की तिच्याशिवाय माझं पान हलत नाही. त्यामुळे तुमच्या अस्तित्वाची खरी किंमत समजू द्या आणि स्वतःचा आत्मसन्मान टिकवा. तुमचं आयुष्य फक्त त्याच्याभोवतीच फिरू देऊ नका. त्याला हे स्पष्ट समजायला लागेल की तुम्ही फक्त त्याच्यासाठी जगत नाही. काही लोक नाही त्यात पडल्यावर स्वतःला पूर्णपणे विसरतात आणि हाच त्याच्या जोडीदाराला त्याचं महत्त्व न समजण्याचं मोठं कारण असतं. जेव्हा तुम्ही स्वतःला दुर्लक्षित करता तेव्हा समोरच्याला वाटतं की तुम्ही नेहमी सहज उपलब्ध आहात. तुमचा आनंद असणं महत्त्वाचं आहे, पण त्यासाठी फक्त जोडीदार हाच पर्याय नाही. तुमचं संपूर्ण विश्व तो एकटा नाही. स्वतःच्या मित्रमैत्रिणींबरोबर वेळ घालवा, छंद जोपासा, तुमच्या करिअरवर लक्ष केंद्रित करा. जेव्हा तुम्ही त्याला लिमिटेड वेळ द्यायला लागेल तेव्हा त्याला तुमची खरी किंमत कळेल. काही लोक फक्त त्याचा स्वार्थ पूर्ण करण्यासाठी तुमच्यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा तुम्ही स्वतःला प्राधान्य द्या, आत्मसन्मान जपा. तेव्हा तोही तुमची किंमत करायला शिकेल. त्यामुळे स्वतःच्या अस्तित्वाला विसरू नका, कारण एक सुखी व्यक्ती दुसऱ्याला आनंदी ठेवू शकतो. त्याच्या वागण्याचा परिणाम त्याला बघू द्या. जर तो चुकीचा वागत असेल तर त्याला त्याची शिक्षा मिळू द्या. तुमचं अस्तित्व आणि सहवास हे त्याला गृहीत धरता येणार नाही हे स्पष्ट करा. एकदा त्याला कळलं की त्याच्या वागण्याने तोच काहीतरी गमावत आहे, तेव्हाच त्याच्या मनात बदल घडू शकतो. प्रेम करा, पण स्वतःचा अपमान सहन करू नका. प्रेम असलं तरी स्वतःच्या सन्मानाची किंमत कमी करू नका. नात्यात प्रेम असलं तरी स्वतःचा अपमान सहन करणं मात्र चुकीचं आहे. तेव्हा स्वतःचा आत्मसन्मान जपत राहा. जर तो तुमच्याशी वाईट वागत असेल तर त्याला स्पष्टपणे सांगा की हे वागणं चालणार नाही. जर त्याने इग्नोर केलं तर तुम्हीही त्याला जशास तसं उत्तर द्या. प्रेमामुळे माणूस आंधळा होतो, पण स्वतःचा अपमान सहन करणं म्हणजे लाचारी. कधी कधी आपल्या माहेरची परिस्थिती गरीब असते किंवा कोणी आधार देणारा नसतं, तर हे लोक त्याचा गैरफायदा घेतात. पण तुम्ही जर स्वतःचा सन्मान ठेवला तर तोही तुमची किंमत करायला नक्की लागेल. तेव्हा जीवन जगताना या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये बदल करत राहा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.